आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी तसंच देशासाठी बलिदान करणाऱ्या हुतात्म्यांना आज देशाची आदरांजली. अर्थसंकल्पीय अधिवेशनात कामकाज सुरळीतपणे चालवण्याच्या दृष्टीने सहकार्य करण्याचं सरकारचं आवाहन. वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीचा अहवाल लोकसभा सभापतींना सादर. अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये पदकतालिकेत कर्नाटक अग्रस्थानी, तर बारा पदकांसह महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर. आणि थायलंड मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या किदंबी श्रीकांतची उपांत्यपूर्व फेरीत धडक. राष्ट्रपिता महात्मा गांधी तसंच देशासाठी बलिदान करणाऱ्या हुतात्म्यांना आज देश आदरांजली वाहत आहे. हुतात्मा दिन म्हणून आजचा दिवस पाळण्यात येतो. नवी दिल्लीत राजघाट या गांधीजींच्या समाधीस्थळी सकाळी सर्वधर्म प्रार्थनेचं आयोजन केलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गांधींच्या समाधीवर पुष्पचक्र वाहून अभिवादन केलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही समाधीस्थळावर पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. तिन्ही सैन्यदलांचे प्रमुख तसंच संरक्षण दल प्रमुखही यावेळी उपस्थित होते. महात्मा गांधींचे आदर्श देशवासियांना विकसित भारताची उभारणी करण्यासाठी प्रेरणा देतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. देशासाठी बलिदान केलेल्या हुतात्म्यांना त्यांनी अभिवादन केलं आहे. सत्य, अहिंसा, सर्वोदय आणि सर्वधर्म समभाव याबद्दल महात्मा गांधींचे विचार आजही आपल्याला मार्गदर्शक आहेत, अशा शब्दात काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी महात्मा गांधी यांना श्रद्धांजली वाहिली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी महात्मा गांधी यांच्या सत्याहत्तराव्या बलिदान दिनानिमित्त आज मुंबईतल्या मणिभवन इथं भेट दिली. महात्मा गांधींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांनी प्रार्थनासभेत भाग घेतला. यावेळी बोलताना राज्यपालांनी सर्वांना जात, पंथ आणि धर्म यांच्या संकीर्ण मतभेदापलीकडे जाण्याचं आवाहन केलं. विद्यार्थ्यांनी महात्मा गांधींच्या सत्य, अहिंसा आणि सदाचाराच्या विचारांचं पालन करावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. आकाशवाणी मुंबईच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही आज हुतात्मा दिनानिमित्त महात्मा गांधी तसंच देशासाठी बलिदान केलेल्या हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त हिंगोली इथं आज स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानांतर्गत विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा, संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू तसंच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश, गौरव गोगोई, तृणमूलचे सुदीप बंदोपाध्याय, समाजवादी पार्टीचे रामगोपाल यादव, बिजू जनता दलाचे सस्मित पात्रा आणि द्रमुकचे टी आर बालू यांच्यासह विविध पक्षांचे खासदार त्यात सहभागी झाले होते. बैठकीला छत्तीस विविध पक्षांचे मिळून बावन्न खासदार उपस्थित होते, असं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी बैठकीनंतर बातमीदारांना सांगितलं. अर्थसंकल्पीय अधिवेशनात कामकाज सुरळीतपणे चालवण्याच्या दृष्टीने सहकार्याचं आवाहन यावेळी सरकारतर्फे करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं उद्या अधिवेशनाची सुरुवात होईल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या शनिवारी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. सोमवारी राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावर दोन्ही सभागृहात चर्चा होईल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन शनिवारी लोकसभेत अर्थसंकल्प सादर करतील. या अर्थसंकल्पातून कुठल्या घटकासाठी काय काय तरतूद केली जाईल याबद्दल नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. तसंच अर्थसंकल्पाकडून अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा अर्थशास्त्रातला संशोधक विद्यार्थी रोहिदास जाधव अर्थसंकल्पाकडून अपेक्षा व्यक्त करताना म्हणाला.
केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये शिक्षणाला प्राधान्य दिले पाहिजे. या अर्थसंकल्पात शिक्षणासाठी दहा टक्के खर्चाची किमान तरतूद करावी, जेणेकरून ग्रामीण भागातील सरकारी शाळा आपल्याला वाचवता येतील, शिक्षणाचा विस्तार आपल्याला करता येईल, वाढत चाललेल्या शिक्षणाच्या बाजारीकरणाला थांबवण्यासाठी त्याची मोठी मदत होईल. यासह इतर अनेक शैक्षणिक सुधारणा त्यामुळे होऊ शकतात. म्हणून आजवर ही आवश्यक तरतूद कुठल्याच सरकारने केलेली नाही. म्हणून यंदाच्या अर्थसंकल्पातून विद्यार्थ्यांची हीच अपेक्षा आहे.
वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीने आज आपला अहवाल लोकसभा सभापती ओम बिर्ला यांना सादर केला. एकतीस सदस्यीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी सांगितलं की गेले सहा महिने या विषयाशी संबंधितांशी, विधिज्ञ आणि तज्ज्ञांशी समितीने चर्चा करून हा सहाशे पंचावन्न पानी अहवाल तयार केला आहे. या विधेयकासंबंधी सुचवलेल्या चौदा सुधारणा समितीने स्वीकारल्या आहेत. नोंदणीचं डिजिटायझेशन, लेखापरीक्षण, बेकायदेशीरपणे कब्जा केलेल्या वक्फ मालमत्ता परत मिळवण्यासाठी कायदेशीर यंत्रणेत महत्त्वपूर्ण सुधारणा अशा बाबींचा विधेयकांमध्ये समावेश आहे. उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं महाकुंभ नगरीत गर्दीच्या नियोजनासाठी राज्य सरकारनं वाहनांना प्रवेशबंदीचा कालावधी येत्या चार फेब्रुवारीपर्यंत वाढवला आहे. दरम्यान संगमस्थळावर काल झालेल्या चेंगराचेंगरीतल्या मृतांची संख्या आता तीस झाली आहे आणि साठ जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. जखमींना मेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सुरक्षा यंत्रणेचा आढावा घेण्यासाठी उत्तर प्रदेशचे मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांनी आज प्रयागराजचा दौरा केला. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या दुर्घटनेची न्यायालयीन चौकशी करण्याचे आदेश दिले असून त्याकरता तीन सदस्यीय आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये कर्नाटक पदकतालिकेत आघाडीवर असून मणिपूर दुसऱ्या स्थानावर आहे. महाराष्ट्र बारा पदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. महाराष्ट्राच्या पदकांमध्ये तीन सुवर्ण, सहा रौप्य आणि तीन कांस्य पदकांचा समावेश आहे. कर्नाटकाने सहा सुवर्ण, दोन रौप्य तर एक कांस्य पदक पटकावलं आहे. मणिपूरच्या खात्यात चार सुवर्ण आणि चार रौप्य पदकांचा समावेश आहे. बँकॉक इथं सुरू असलेल्या थायलंड मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या किदंबी श्रीकांतने पुरुष एकेरीत उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. श्रीकांतने हाँगकाँगच्या जेसन गनवान याचा एकवीस एकोणीस, एकवीस पंधरा असा पराभव केला. काल रात्री श्रीकांतने इस्रायलच्या दनिल दुबोवेंको याचा एकवीस तेरा, एकवीस अठरा असा पराभव केला. श्रीकांतने मध्यंतरापर्यंत अकरा चार अशी आघाडी घेत पहिला गेम जिंकला. दुसऱ्या गेममध्ये श्रीकांतने दहा पाच अशी आघाडी घेतली. मात्र दुबोवेंकोने चांगली झुंज देत पंधरा पंधरा अशी बरोबरी साधली. त्यानंतर श्रीकांतने शानदार प्रदर्शन करत सामना जिंकला. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत आज मुंबईत सुरू झालेल्या सामन्यात मुंबईनं मेघालयाचा पहिला डाव शहाऐंशी धावात गुंडाळला. मुंबईतर्फे शार्दुल ठाकूरनं चार, मोहित अवस्थीने तीन, सिल्वेस्टर डिसुझानं दोन तर शम्स मुलानीनं एक गडी बाद केला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा मुंबईच्या दोन बाद सत्याऐंशी धावा झाल्या होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत परराज्यातल्या लाभार्थ्यांनी बोगस लॉगिन आयडी तयार करून तब्बल एक हजार एकशे एकाहत्तर अर्ज दाखल केले असल्याचं समोर आलं आहे. हे भामटे उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधले असल्याचं पोलीस, महसूल आणि महिला बालविकास विभागाने केलेल्या तपासात आढळलं आहे. संबंधित अर्जदारांचा लाभ थांबवण्यात आला आहे. यातले बावीस अर्ज सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातून खोट्या कागदपत्रांच्या आधारे भरल्याचं आढळलं असून त्याबाबत बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठाणे जिल्ह्यात बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मानवी तस्करी विरोधी दलाने मिळालेल्या माहितीवरून ठाणे जिल्ह्यात मनोरपाडा भागातल्या एका पुनर्वासितांच्या चाळीवर मंगळवारी धाड टाकली. या ठिकाणी राहणाऱ्या चार बांगलादेशी महिलांना भारतातल्या वास्तव्याची अधिकृत कागदपत्रं दाखवता आली नाहीत, तेव्हा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. नवी दिल्लीत मराठी साहित्य संमेलन होणं ही मराठी माणसासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या नवी दिल्ली इथल्या कार्यालयाचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर प्रथमच देशाच्या राजधानीत हे भव्य संमेलन होत असून ते यशस्वी व्हावं अशा शुभेच्छाही फडणवीस यांनी दिल्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपिता महात्मा गांधी तसंच देशासाठी बलिदान करणाऱ्या हुतात्म्यांना आज देशाची आदरांजली. अर्थसंकल्पीय अधिवेशनात कामकाज सुरळीतपणे चालवण्याच्या दृष्टीने सहकार्य करण्याचं सरकारचं आवाहन. वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीचा अहवाल लोकसभा सभापतींना सादर.
अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये पदकतालिकेत कर्नाटक अग्रस्थानी, तर बारा पदकांसह महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर. आणि थायलंड मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या किदंबी श्रीकांतची उपांत्यपूर्व फेरीत धडक. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र ऐकूयात संध्याकाळी पाच वाजता. नमस्कार.